माहूर येथील हजरत सनाउल्ला शाह उर्फ सरकार सोनापीर बाबा यांचा उरूस उत्सव पाच मार्च दहा मार्च दरम्यान मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. आयोजन समितीच्या वतीने यावेळी अनेक कार्यक्रमांचे इथे आयोजन करण्यात आलं होतं. माहूर येथील हजरत सनाउल्लाह शाह उर्फ सरकार सोनापीर बाबा यांचा उरूस उत्सव पाच मार्च ते दहा मार्च अखेर साजरा होतोय. माहूर आणि परिसरामधील सर्वधर्मीय बांधव हा उरूस उत्साहानं साजरा करतात. राष्ट्रीय एकात्मतेचे प्रतीक असलेल्या या उरूसमध्ये शहर आणि परिसरामधील सर्वधर्मीय भाविक सहभागी होतात. यामध्ये हिंदू मुस्लिम यांच्या श्रद्धास्थानाला दरवर्षी महाराष्ट्र आणि तेलंगणा, आंध्र प्रदेश इथून हजारो भाविकांची उपस्थिती असते. माहूर येथील सर्वधर्म समभावाचं प्रतीक असलेल्या सोनापीर बाबा दरगाहच्या सुवर्ण महोत्सवी उरूस उत्सवाची सांगता दहा मार्च रोजी झाली आहे. माहूर येथील सर्वधर्म समभावाचं प्रतीक असणाऱ्या सोनापीर बाबा दरगाहच्या सुवर्ण महोत्सवी उरूस उत्सवाची सांगता दहा मार्च रोजी झाली आहे. पाच मार्च ते दहा मार्च पर्यंत पाच दिवस चाललेल्या महोत्सवामध्ये विविध धार्मिक आणि मनोरंजनाच्या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. हजारो भाविकांनी याचा लाभ घेतलाय. दहा मार्चला प्रख्यात कव्वाली गायक अल्ताफ राजा यांच्या तुम तो ठहरे परदेसी या प्रसिद्ध कव्वालीनं या उरूस उत्सवाची सांगता झाली आहे.
दोनों जहां में आम सखावत नबी की है, दोनों जहां में आम सखावत नबी की है, दोनों जहां में सखावत नबी की है, दोनों जहां में आम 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 सखावत नबी की है। उम्मत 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 पे बेपनाह इनायत नबी की है, उम्मत पे बेपनाह इनायत नबी की है, उम्मत पे बेपनाह इनायत नबी की है। दोनों जहां में आम सखावत नबी की है, उम्मत पे बेपनाह इनायत नबी की है, दोनों पे बेपनाह इनायत नबी की है, उम्मत पे बेपनाह इनायत नबी की है। होते हैं उनके दर पे जहां भर के फैसले, होते हैं उनके दर पे जहां भर के फैसले, होते हैं उनके दर पे जहां भर के फैसले, होते हैं उनके दर पे जहां भर के फैसले। सबसे बड़ी जहां में अदालत नबी की है, नबी हमारे।
मजहर शेख, सी चोवीस तास, नांदेड. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.